कर्जत तालुक्यातील माणगाव पंचायत गणात आगामी पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. या गणातून तीन प्रमुख नावांची चर्चा सुरू असून त्यामुळे या निवडणुकीत चुरस निर्माण होण्याची शक्यता व्यक्त होतीये. माजी सभापती अमर मिसाळ, कोल्हारेचे सरपंच महेश विरले आणि भाजपचे कार्यकर्ते विजय हजारे ही तिन्ही नावं सध्या मतदारसंघात चर्चेत आहेत. शिंदे गट व भाजप युतीमुळे या गणातील राजकीय समीकरणांना अधिकच वेग आलाय. अमर मिसाळ हे याआधी पंचायत समितीच्या सभापती पदावर काम पाहिलेले असून स्थानिक पातळीवर त्यांनी विविध विकास कामांमध्ये सहभाग घेतलाय. त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची संधी मिळू शकते. कोल्हारे ग्रामपंचायतीचे सरपंच महेश विरले हे देखील याच गणातून इच्छुक असल्याचं समजतंय. त्यांनी स्थानिक पातळीवर केलेल्या कामांच्या आधारे आपला दावा मजबूत करण्याची तयारी सुरू केली आहे. दरम्यान भाजपकडून विजय हजारे या नावाची चर्चाही सुरू आहे. पक्षातील काही कार्यकर्त्यांनी हजारे यांच्या उमेदवारीबाबत तयारी सुरू केल्याचं समजतंय. यंदा या गणात शिंदे गटातील दोन इच्छुक अमर मिसाळ आणि महेश विरले यांच्या इच्छुकतेमुळे पक्षासमोर उमेदवार ठरवताना पेच निर्माण झालाय. राजकीय जाणकारांच्या मते या तिन्ही नेत्यांच्या इच्छुकतेमुळे माणगाव गणात स्पर्धा चुरशीची होणार आहे. कोणत्या पक्षाकडून कोणाला अंतिम उमेदवारी मिळते याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. एकंदरीत माणगाव गणातील निवडणूक ही तिन्ही संभाव्य उमेदवारांमुळे उत्सुकतेचा केंद्रबिंदू ठरत आहे आणि पुढील काही दिवसात चित्र अधिक स्पष्ट होईल.